श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ. तर सकाळच्या वाजलेत सात. तरी ते काय आज लवकर उठलेली नव्हती मी. सहा वाजता उठून मी मुलांचा डबा बनवलेला आहे. आज काय त्यांचा टिफिन द्यायचा नव्हता, त्यामुळे मी उशिरा उठलेली आहे. तर मी टिफिनसाठी फ्लावर फ्लावर बटाट्याची भाजी बनवली, मेथीची भाजी बनवली दुपारसाठी, सॉरी दुपारसाठी वांगं बनवले, मेथीची भाजी मुलीच्या टिफिनला बनवले. फ्लावर थोडासा होता म्हणल्यावर ना फ्लावरमध्ये एक बटाटा घालून मुलाला ती भाजी बनवून दिलेली आहे. आणि ही खुर्ची वांगी आहेत, गावची वांगी आहेत, ती एका ताईने मला दिलेली गावठी वांगी. तर मी अशी ह्या पद्धतीनं बनवलेलं आहे. आणि जवळ जास्त बनवले म्हणजे राहिलं वगैरे तर संध्याकाळी पण खाता येतं, त्यामुळे मी असे या पद्धतीने ते वांगी बनवलेली आहे. आणि मेथीची भाजी, आता मेथीची भाजी संपेल, वांगं काही संपणार नाही, खाल्लं तर खाईल मुलगी दुपारी शाळेतून वगैरे आल्यावरती. आणि आता इथे किचनवरती हा राडा पडलेला हा सगळा आवरायचा आहे.
डबा वगैरे बनवून झालेले आहेत ना.
तर सगळं आतमधलं हे सर्व आता किचनवरचा राडा वगैरे आवरून घ्यायचा आहे.
मग आता हे किचनवर बघा भांडी वगैरे किती पडले ते सर्व आता काढून घेते.
बाहेर पाऊस पण चालू आहे. आणि ते झाडू वगैरे मारून झालेला आहे. आणि लकीला शोधते, लकी कुठं दिसेना झाले. बाहेर बघा पाऊस पडतोय. लकी लकी म्हणून आवाज देते, ते कुठे दिसेना झाले. आणि नंतर ना मी ते काम करायला आली की पायात पायात येणार. आणि आता बघा हा बाहेर आलेला आहे, मस्त असा पळत सुटलाय पायातून. एवढं खायला दिलेलं आहे त्याला, कोथिंबीर दिली नाही म्हणून नाटकं चालू आहे ती कोथिंबीरीसाठी. बघा कसं बघतोय, लय आगाव आहे. <laughs> लकी लकी बोललं की लगेच लकी असा वरती बघतो, उभा राहतो दोन पायावरती आणि वरती बघतो. जाऊ दे आता, त्याचं काम तो करल खायचं. तर आता माझं सगळं काम वगैरे आता इथं आवरून घेते, मग भेटू नंतर. श्री स्वामी समर्थ मैत्रिणीनो, तर झालं का तुमचं काम? कशात सर्वजणी मजेत आहात ना? तर आता इथे माझं सर्व काम वगैरे आवरलेलं आहे. आता इथे मी चहा घ्यायला बसते. चहा ठेवलेला आहे गॅसवरती, बसते जरा, कारण बाहेर जायचं असल्यामुळे पटापट काम उरकून घेतलेले आहेत. आता चहा प्यायचा आहे आणि जायचं आहे बहिणीकडे. तर तुमची कामं वगैरे झालेत का? व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणीनो. बाहेर मस्त असा पाऊस पडतोय, तुमच्याकडे पाऊस आहे का? अजून बघा आपली कामं वगैरे किती इथे. मशीनचे ब्लाऊज वगैरे शिवायचे आहेत, अजून शिवलेले नाही. त्या दिवशी साड्या केल्या, दोन ब्लाऊज फक्त कटिंग केलेले आहेत. आणि खूप फास्ट फास्ट करावं लागतं का, मग मला व्हिडिओ काढता येत नाही. जो काही थोडे थोडे मी काढलेले आहेत ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर सर्वांनी व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडला तर सर्वांनी कमेंट करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.